चला, भाजी शिल्लक नव्हती काही म्हणून कढी पकोडे आणि मसाले भात बनवण्याचा बेत केलेला आहे. त्यासाठी घेतलं एक ग्लास ताक, एक वाटी दही, एक वाटी दुधावरची साय आणि एक वाटी बेसन पीठ. चला आता मी कढी बनवण्यासाठी घेतले लसूणचे काप करून घेतलेले, दोन मिरच्या बारीक चिरल्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि जिरं. आता हे सर्व काही आपल्याला मिक्स करायचे. त्याआधी आपल्याला खाली एक रुमाल टाकून घ्यायचा आहे. हा रुमाल माझा हमेशा बघतात तुम्ही, माझा असा टाकलेलाच राहतो. सर्वात आधी आपल्याला दही टाकायचे, मग दुधावरची साय टाकायची. यांना आहे ना थोडंसं फेटून घ्यायचं आहे. हे असं थोडंसं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर ही वाटी आणि ही वाटी आपल्याला धुवून ते पाणी पण इथं टाकून द्यायचं आहे, कारण की वेस्ट नाही जाऊ द्यायचं. त्यानंतर आपल्याला इथं फक्त दोन चम्मच बेसनचं पीठ टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. शेंगदाण्याचे कूट पण टाकतात, पण आता नाही माझ्याकडे अवेलेबल. आता इथं मी कढीला वघार देणार आहे. गॅस पेटवून पातेली ठेवलेले, तेल टाकलेलं आहे, राई टाकली, थोडं जिरं टाकलं, आता हिरव्या मिरच्या टाकल्या. त्यानंतर आपल्याला लसूण कढीपत्ता टाकायचा आहे. आता इथं थोडीशी हळद टाकायची आहे आणि छान परतून घेणार आहे मी, हे असं परतून घेणार आहे. आपली पातेली आधीच तापलेली होती म्हणून सर्व जिन्नस व्यवस्थित परतून झालेले आहे. तर आता आपल्याला इथं हे बनवलेलं ताक आपल्याला इथं आपण सोडायचं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं दोन वेळा थोडं थोडं टाकलं मी.
आता इथं हे असं चम्मचने थोडंसं आहे ना हलवत राहायचं आहे. हे असं हलवतच राहायचं आहे थोडंसं चम्मचने, कारण की कढी आपली फुटणार नाही. नाही तेव्हा कढी फुटून जाते, पण माझ्या घरचं दही बनवलेलं होतं म्हणून कढी फुटणार नाही. चला आता कढी उकड्यावर आली बघा, कशी वर येते, हळूहळू हळू अशी वरती येते बघा. आता गॅस बंद करायचा आहे. आता मी इथं बेसनचं पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि आता इथं मला भज्या बनवायच्या आहे. हे असं पटापट पटापट मी इथं भज्या तोडून देणार, सोडून देणार आहे. झाला एक भाग, आता पलटी करून द्यायचं आहे. कढीमध्ये आहे ना या भज्या खूप छान लागतात मस्त. आपण दही वडा कसा खातो ना तसा तशा प्रकारे.